छत्रपती संभाजी महाराजांचा चाळीस दिवस छळ झाला पण छत्रपती संभाजी महाराज डगमगले नाही व्यसनी असते तर डगमगले असते ना दादा दारूचा कनही पोटात मरेपर्यंत नव्हता म्हणून छत्रपती संभाजी महाराज एवढं सहन करू शकले आपला राजा जुलुमशाही होता एक काळ रयतेचा छळ माजलेला तोडण्या ती नाळ अन्यायाची माळ जन्माला बाळ शंभुराजा मुघलांची सत्ता मानसांची मंदी वासनेची धुंदी चढलेली वाचविल्या माता गुलामास बंदी नारीला जो बंदी शंभूराजा संस्कृतचा ग्रंथ बुदभूषणम म वाचला गरे संस्कृतचा ग्रंथ बुध लागतो जनम समजाया तो नाई का भेद तो नख शिखांत केला पादा क्रांत ज्ञान मार्ग कापलेली मान झुकलीच नाही चाले नाच काही औरंग्याचे रयतेच्या साठी रक्तात नाहला अजिंक्य जाहला शंभुराजा जळता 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 संपले जीवन आयुष्याचे रान शंभुराजा स्वराज्यासाठीच तन मन धन खरे बलिदान शंभुराजा मावळ्यानो वाज बाप हा जाणावा आदर्श मानावा शंभुराजा राजा काळ जात ठेवा धग धगता दिवा शिवबांचा बांचा छावा आज आजही इथल्या शेवट आजही इथल्या पवित्र मातीत डोंगर दरीत कडाक पारीत आजही इथल्या पवित्र मातीत माणूस जातीत हरक दिव्याच्या वातीत मर्दांच्या छातीत शंभुराजा मर्दांच्या छातीत शंभुराजा